नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी किरण तुमचं सर्वांचं आपल्या हवामान अंदाज आणि बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर गेल्या काही महिन्याभरापूर्वी आपल्या चॅनलला 5 वर्ष पूर्ण झाली आणि त्याच्यानिमित्त आपण एक क्वेश्चन आन्सरचा एक व्हिडिओ ठेवायचा असं सांगितलं होतं, एक पोस्ट केली होती. त्या ठिकाणी तुम्ही जे काही प्रश्न विचारले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊयात. तर सर्वात पहिला प्रश्न आहे अमित मोठे यांचा. ते म्हणतायत की लग्न कधी करताय? तर अमित मोठे माझा मित्र आहे, त्यामुळे अशी कमेंट केली. बाकी अमित मोठे, जेव्हा तुझं लग्न होईल त्याच्यानंतर मी लगेच करून घेतो. त्यानंतर प्रश्न आहे एक, तुम्हाला सिल्वर प्ले बटन मिळाले आहे का नाही? तर हो, मला सिल्वर प्ले बटन मिळालेलं आहे. त्याचा मी फोटो इथे एडिट करताना व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. त्यानंतर त्यांचाच असा प्रश्न आहे की तुम्ही यूट्यूबवरून किती कमवता, एक अंदाज द्या, जेणेकरून शेतकरी मुलेही यूट्यूबवर येतील व समजेलही. तर माझी कमाई, आपला सीझनल चॅनल आहे त्यामुळं सध्या तरी खूप जास्त प्रमाणात आपली कमाई नाही आहे, पण नक्कीच शेतकऱ्यांची मुलं यूट्यूबवरती यावीत, एक पार्ट टाईम म्हणून तुम्ही त्याच्याकडे बघू शकता. आणि त्यासाठी मी एक नवीन चॅनलसुद्धा सुरू केलेला आहे, आपला टेक्निकल किरण, ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे की यूट्यूब चॅनल कसा सुरू करायचा, त्याच्यावरती व्हिडिओ कसे अपलोड करायचे, येणाऱ्यांच्या काही नवीन अपडेट असतील त्यासुद्धा तिथे आपण सांगणार आहोत. त्यामुळे तो चॅनलही नक्की जाऊन पहा, मी तुम्हाला कमेंटमध्ये खाली लिंक देईल. परत त्यांचा असा प्रश्न आहे की तुम्ही कोणते काम करता, नोकरी, शेती का व्यवसाय करता? तर मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये मागच्या वर्षी मी एक शिक्षकाचं काम केलं होतं, एक असिस्टंट प्रोफेसर म्हणून बीड येथे ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगचं जे काही कॉलेज आहे त्या ठिकाणी मी काम केलं होतं. पण सध्या ते काम मी सोडून दिलं आहे, कारण थोडासा तब्येतीचा इश्यू झाला होता. बाकी काही दिवसानंतर किंवा काही महिन्यानंतर पुन्हा एकदा नवीन काहीतरी काम बघावं लागेल. फक्त यूट्यूबवरतीच आपल्याला पूर्णतः आयुष्य जगता येत नाही. बाकी अजून प्रश्न आहे, तुमचं इतर हवामान अभ्यासकांबाबत मत काय आहे? तर इतर जे काही हवामानाचे अंदाज देतात तर ठीक आहे, फक्त घाबरवणाऱ्या हेडिंग टाकून जास्त व्ह्यूज कमवण्यासाठी जे काय ते करतात ते चुकीचं आहे. आणि त्यातही हवामानाचा जे काय अंदाज देतात ते मी असं पाहिलं आहे की बऱ्याच वेळा ते एकच मॉडेल घेतात, विंडी ॲप ओपन करून एकच मॉडेल पाहतात आणि त्याच्यावरून अंदाज देतात. तर त्यामुळे ते अंदाज जास्त अचूक नसतात, त्यामुळे त्यामध्ये बदल होत असतात. बाकी त्यांना असंच हेच सांगणं आहे की तुम्ही अंदाज द्या, पण विविध मॉडेलचा अभ्यास करा आणि मगच अंदाज द्या. उगाचच उगाच विंडी ॲप चालू केलं, आज असा पाऊस आहे, असं काही करू नका.
अजून एक प्रश्न आहे, तुमचा प्रत्येक हवामान अंदाज खरा ठरतो, तर तुम्ही वातावरणाच्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवून हा अंदाज शेतकऱ्यांना देता? तर सर्वात प्रथम हवामान विभागाचे मॉडेल्स आहेत विविध, ते पाहतो. त्यानंतर जागतिक स्तरावरती सुद्धा वेगवेगळे मॉडेल्स आहेत, ते सुद्धा अंदाज पाहतो त्यांचं काय आहे. आणि सध्या सॅटेलाईट इमेज पाहायची की सध्या कोणता अंदाज बरोबर आहे. तसेच गेल्या काळामध्ये सुद्धा कोणतं जे काही मॉडेल असेल ते थोडंसं चांगलं होतं. त्याचबरोबर 5 वर्षाचा अनुभव सुद्धा आहे आणि त्याच्या अगोदरचा सुद्धा थोडाफार अभ्यासाचा अनुभव आहे. त्याच्यामुळे आपले जे काही अंदाज असतात ते बऱ्यापैकी खरे ठरतात. असं नाही की 100% खरे होतील, पण 90 ते 95% तरी आपले अंदाज नक्कीच खरे होतात, कारण आपण या सर्व गोष्टींचा आपण विचार करतो. हां, अजून प्रश्न आहे की 2024 अल निनो आहे का, मान्सून कमी आहे का, असा प्रश्न आहे. तर याआधीही आपण एक प्राथमिक अपडेट्स दिले आहेत की अल निनोच्या पुढील काळातील कसं काय वातावरण राहू शकतंय आणि आत्ता फेब्रुवारीच्या 15 तारखेच्या आसपास मान्सूनचा आपला पहिला अंदाजही आपण देणार आहोत. तेव्हा आपण सांगूच की राज्यात पाऊस कसा आहे, पण सध्या तरी अल निनोचा धोका यंदाच्या मान्सूनवरती दिसत नाही. आपण या अगोदर सुद्धा 2 व्हिडिओ बनवलेत आणि त्याच्यामुळे सुद्धा तीच अपडेट सांगितलेली आहे. त्यानंतर बाबड सतीश यांचा प्रश्न आहे की दादा तुझे 1,57,000 सबस्क्रायबर आहे, पण व्हिडिओमध्ये 1,48,000 असं का दाखवतो? तर तो जेव्हा आपण एडिट करून घेतलं होते एका जणाकडून तेव्हा आपले 1,48,000 सबस्क्रायबर होते, पण सबस्क्रायबर आता वाढत गेलेत, आता 1,61,000 एवढे सबस्क्रायबर झालेत. आणि प्रत्येक वेळेस तेवढ्याही गोष्टी एडिट करून घेण्यासाठी आपल्याला वेळ नसतो किंवा त्यासाठी जो काही पैसा द्यावा लागत असतो, कारण आपल्याला सर्व गोष्टी एडिट करता येत नाही. त्यामुळे ते 148K वाला आत्ता आपल्या चॅनलवरती तुम्हाला दिसत असेल, आपण लवकरच ते सुद्धा बदलून घेऊ. अजून एक कमेंट आहे सुधीर जाधव यांची. त्यांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या काळात वातावरण बदलाचा महाराष्ट्रावर काही परिणाम होईल का, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा? तर नक्कीच आत्ता जे आपण पाहतोय की ग्लोबल वॉर्मिंग होतंय, ग्रीन हाऊस गॅसेस आहेत, त्यांच्यामुळे जे काय पृथ्वीचं तापमान वाढतंय कार्बन डायऑक्साईडसारखी गॅसमुळं, तर येत्या काळामध्ये सुद्धा आपल्याला जे काही उन्हाळे असतील ते अति तीव्र पाहायला मिळू शकतात. तापमान वाढ आहेच, त्यामुळे अचानकच एका वेळासाठी खूप मोठा पाऊस आणि त्यानंतर खूप वेळासाठी कोरडं हवामान अशा प्रकारची स्थिती येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये अधिकाधिक जाणवू लागेल. आत्ताही आपल्याला जाणवते, पण याची तीव्रता जर आपण हे तापमान वाढ थांबवली नाही, जागतिक तापमान वाढ, तर नक्कीच आपल्या महाराष्ट्रावरती सुद्धा त्याचे विपरीत परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. अमोल आवटी यांचा प्रश्न आहे की तुमचं शिक्षण काय झालेलं आहे? तर माझं सर्वात प्रथम 4 वर्षाचं BTech agriculture इंजिनिअरिंगचं शिक्षण झालं आहे. ठाण्यामधील कॉलेज आहे सरळगाव या ठिकाणी. त्याच्यानंतर दापोली कृषी विद्यापीठामध्ये माझं MTech झालेलं आहे प्रोसेस फूड इंजिनिअरिंगमध्ये, म्हणजे अन्न प्रक्रिया अभियांत्रिकीमध्ये माझं MTech झालेलं आहे. पुरुषोत्तम यांनी प्रश्न विचारला आहे की यावर्षी उन्हाळ्यामध्ये किंवा समरमध्ये गारपीट राहील का? तर नक्कीच प्रत्येक उन्हाळ्यामध्ये गारपीट होत असते आणि त्याचप्रमाणे यंदासुद्धा आपल्याला गारपीट पाहायला मिळू शकते.
नामदेव मुरकुटे यांनी प्रश्न विचारलेला आहे की तालुका स्तरावरती हवामानाची माहिती सांगता आली तर खूप मदत होईल. तर नक्कीच त्याचा प्रयत्न करू, पण आपल्या राज्यामध्ये खूप सारे तालुके आहेत, प्रत्येक तालुक्याचं नाव हे ध्यानात ठेवता येत नाही. पण जेव्हा आपण आपला हवामान अंदाज सांगत असतो तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की काही काही वेळा आपण जिल्ह्याचा पूर्व भाग, पश्चिम भाग, मध्य भाग अशा प्रकारे हवामानाचा अंदाज सांगत असतो, ज्यामुळे तुमचा तालुका पूर्वेकडे आहे किंवा पश्चिमेकडे आहे त्याच्यावरनं तुम्हाला त्याची माहिती कळेल. आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा आपण प्रयत्न करू की काही महत्त्वाचे तालुके असतील त्यांचे नाव सांगता आले व्हिडिओमध्ये तर नक्कीच सांगू. जगदीश भाऊ हे चांदवडचे आपले खास सबस्क्रायबर आहेत, त्यांनी असा प्रश्न विचारला आहे की तुमच्या शांत आणि संयमी स्वभावामागचे रहस्य काय आहे? तर असं खास काही रहस्य नाही. जेव्हा आपण कमेंट पाहतो यूट्यूबवरती काही काही वेळा निगेटिव्ह कमेंटसुद्धा असतात, पण असं त्या निगेटिव्ह कमेंट पाहून आपण खचून जायचं नसतं किंवा असं एकदम रागही मानायचा नसतो. कारण प्रत्येक वेळेस जो काय आपण एखादी सिच्युएशन हँडल करत असतो त्यावेळेस ती सिच्युएशन हँडल करण्याच्या काही दुसरा एक मार्ग असतो, तो कदाचित आपल्याला अवघड वाटेलही, पण तो मार्गसुद्धा खूप चांगला असतो. त्यामुळे नेहमीच एकदम तडकाफडकी निर्णय न घेता संयम ठेवावा आणि त्यामुळे जसं आपण संयम ठेवायला लागलो तर मग आपण आपला स्वभावही शांत राहतो. तर हे होते जे काही तुम्ही विचारलेले प्रश्न होते सर्व काही. आपला टेक्निकल किरण हा सुद्धा यूट्यूब चॅनल पहा. जर तुम्हाला यूट्यूब चॅनल स्वतः नवीन सुरू करायचा असेल तर त्या चॅनलवरती आपण त्यावरची माहिती देणार आहोत, त्यामुळे तो चॅनल जाऊनही नक्की पहा.